Shri Swami samarth. तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभच असो. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्यांच्या चांगल्या इच्छा पूर्ण हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर हे बघा, आपण जशा चांगल्या गोष्टी केल्याने आपलं चांगलं होत असतं, त्याचप्रमाणे काही चुका केल्याने देखील आपलं वाईट होत असतं, आपल्या नुकसान व्हायला सुरुवात होत असते. मग ते मानसिकरित्या असो किंवा फिजिकली असो किंवा आर्थिकदृष्ट्या असो, अशा काही किंवा आपल्या आरोग्यासंबंधी असो, तर आपल्याला त्याच्या समस्या उद्भवायला लागतात आणि मग आपल्याला कळत नाही की आपण एवढं करतो, आपण एवढी सेवा करतो, तरी आपल्यासोबत असं का होतं? तर अशा काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत, लहान लहान गोष्टी आहेत, ज्या आपल्याला कळतसुद्धा नाही, आपल्या लक्षातसुद्धा येत नाही, पण त्यामुळे आपल्याला भरपूर असं नुकसान हे भोगावं लागत असतं आपल्या जीवनामध्ये. तर त्याच गोष्टींमधून एक आहे म्हणजे आपण केस धुणे. तर सहसा काही जण हे रोजच केस धुतात किंवा काही जण हे कधी-कधी धुतात, पण काही ठराविक वार देखील आहेत केस धुण्यासाठी. हे बघा, कुठल्या वारी केस धुतल्याने शुभ आहे किंवा कुठल्या वारी केस धुतल्याने आपल्याला काय नुकसान होणार आहे किंवा अशुभ मानलं जातं, तेच आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता बघा, म्हणजे तुमच्या मनामध्ये कुठल्याही प्रकारचा डाऊट राहणार नाही. तर हे बघा, मुख्यतः केस हे कुठल्या दिवशी धुतले जातात, कुठल्या दिवशी हे शुभ मानलं जातं, तर तो आहे शुक्रवार. शुक्रवारी केस धुणं अत्यंत शुभ असं मानलं जातं. केस धुणंच काय, शुक्रवारी केस कापणं किंवा तुम्ही पार्लरमध्ये जाऊन जर तुम्हाला काही स्पा वगैरे घ्यायचा असेल त्यासाठी देखील शुक्रवार हा अत्यंत शुभ असा मानला जात असतो. तुम्हाला जर कुठे पण पार्लरमध्ये तुम्हाला जर अपॉइंटमेंट घ्यायची असेल किंवा तुम्हाला केस कापायचे असतील, केस त्या दिवशी धुवायचे असतील, तर शुक्रवार हा एक अत्यंत, कारण हा माता लक्ष्मीचा वार आहे आणि या दिवशी माता लक्ष्मी ही अत्यंत प्रसन्न असते. त्यामुळे जे काही कामं आहेत आपले, केस धुणे, केस कापणे किंवा पार्लरमध्ये थ्रेडिंग वगैरे करणे, या अशा गोष्टींसाठी आपण शुक्रवार निवडावा असं मी तुम्हाला सांगेन. तर या दिवशी कुठल्याही अशा गोष्टी करणं हे अत्यंत शुभ असतं. तर त्याचप्रमाणे अशुभ कुठल्या दिवशी असतं, तर हे बघा, तुम्ही गुरुवारी चुकूनही केस धुवायचे नाही. केस काय, या दिवशी फरशी देखील आपण पुसत नाही बघा गुरुवारी, कारण गुरुवारी हे केस धुणं, फरशी पुसणं या गोष्टी या अत्यंत अशुभ अशा मानल्या जातात. भले मग तुम्हाला उपवास असेल तरी देखील या दिवशी आपल्याला केस धुवायचे नाहीयेत, हे लक्षात घ्या.
या दिवशी फरशी पुसणंसुद्धा गुरुवारच्या दिवशी हे अशुभ मानलं जातं, कारण फरशी पुसल्याने हे माता लक्ष्मी ही रुष्ट होते असं मानलं जातं गुरुवारच्या दिवशी फरशी पुसल्याने. त्याचप्रमाणे तुम्हाला जर गुरुवारी झाडू जरी मारायचा असेल तर आपल्याला घरातला झाडू मारताना सुद्धा कचरा जर आपल्या घरामध्ये झाला असेल, आपल्याला गुरुवारी सारखा सारखा झाडू मारायचाच नाही आहे, पण जर आपल्याला वेळ आलीच, आपल्या घरामध्ये कचरा झालाच तर तो कचरा आपल्याला घरामध्येच एका साईडला लावून द्यायचा आहे, तो बाहेर टाकायचा नाही आहे, याची देखील काळजी घ्या. हे बघा, तुम्ही तो एका कागदामध्ये देखील गुंडाळून ठेवू शकता घरामध्ये किंवा एका कोपऱ्यामध्ये तो लावून द्या, पण आपल्याला बाहेर तो कचरा टाकायचा नाही आहे, ही देखील आपल्याला काळजी घ्यायची आहे. त्याचप्रमाणे सोमवारी देखील केस धुण्याला अशुभ असं मानलं जातं, सोमवारी सुद्धा केस धुवायचे नसतात. त्याचबरोबर मंगळवारी सुद्धा आपल्याला केस धुवायचे नसतात. बुधवारी हे बघा, जर तुम्ही कुमारिका असेल म्हणजे अविवाहित असाल तर त्यांना हे केस धुणं बुधवारच्या दिवशी अत्यंत अशुभ असं मानलं जातं. असं मानलं जातं की तुमचा जर लहान भाऊ वगैरे असेल तुमच्या पाठीवर तर त्याला ते विघ्न येत असतात बुधवारी केस धुतल्यामुळे, त्यामुळे बुधवारी केस धुणं हे अत्यंत अशुभ मानलं जातं. सुवासिनींनीसुद्धा खरं तर हा नियम पाळायचा असतो, बुधवारी केस धुवू नये. पण काय असतं ना की लग्न झाल्यानंतर, विवाहित झाल्यानंतर त्या स्त्रीचं बदलतं, त्याचप्रमाणे त्यांचं गोत्र वगैरे संपूर्ण बदलून जातं त्या स्त्रीचं. त्यामुळे विवाहित असल्यावर एवढा काही प्रॉब्लेम नाही, पण अविवाहित कुमारिकांनी हे बुधवारी हे चुकूनही केस धुवायचे नाहीत, हे आपल्याला लक्षात घ्यायचं आहे, तर याची काळजी घ्यायची आहे. त्याचबरोबर गुरुवारचं मी तुम्हाला सांगितलं, गुरुवारी हे अशुभ मानलं जातं. शुक्रवार हा अत्यंत शुभ असा मानला जातो केस धुण्यासाठी. त्याचबरोबर की शनिवारी हे केसांना तेलसुद्धा लावू शकत नाही आपण, केसांना तेल लावणंसुद्धा अशुभ मानलं जात असतं शनिवारच्या दिवशी, कारण हे बघा, तेल आपण शनिदेवांना समर्पित करतो आणि शनिदेवांचा कोप होऊ नये त्यामुळे आपल्याला केसांना तेल लावणं किंवा केस धुणं या दिवशीसुद्धा टाळलं पाहिजे, या दिवशीसुद्धा वर्ज्य केलं पाहिजे. त्यामुळे शनिवारी देखील केस धुण्याला अशुभ असं मानलं जातं. राहिला आता रविवार, तर रविवारी तुम्ही केस धुवू शकता. हे बघा, भरपूर जणांना ऑफिसला सुट्टी असते किंवा जे काही वर्किंग लोक आहेत किंवा मुलांना पण शाळेला सुट्टी असते, त्यामुळे आपण सुट्टीच्या दिवशी केस धुत असतो. तर रविवारसुद्धा हा केस धुण्यासाठी शुभ असा मानला गेलेला दिवस आहे.
मुख्य म्हणजे शुक्रवार हा अत्यंत शुभ आहे केस धुण्यासाठी आणि त्याबरोबर रविवारीसुद्धा तुम्ही केस धुवू शकता, त्यामध्ये काही हरकत नाही. पण बाकीचे जे काही दिवस आहेत ते केस धुण्यासाठी हे वर्ज्य मानले गेलेले आहेत, केस धुण्यासाठी हे अशुभ मानले गेलेले आहेत. पण तरी देखील आता काही जणांना प्रॉब्लेम असतो किंवा काय आपल्याला काही वेळेस धुण्याची गरज पडतेच, तर आपल्याला काय करायचं आहे हे देखील मी तुम्हाला सांगते. खरं म्हणजे हे बघा, आठवड्यातून कुठल्याही दिवशी तुम्ही समजा उपवास धरत असाल, व्रत धरत असाल, तर आपल्याला काय सवय असते, आपण त्या दिवशी हे केस धुत असतो बघा. तर हे बघा, असं शक्यतो करू नये, कारण जर आपल्याला व्रत धरायचं आहे, आता दुसऱ्या दिवशी आपलं व्रत आहे, तर त्याची पूर्वतयारी ही आदल्या दिवशीपासूनच केली पाहिजे. तर आदल्या दिवशीच त्याचं केस त्यामुळे आपण केस धुतले पाहिजे. शक्यतो हे व्रत किंवा आपण उपवास करणार असेल तर त्या दिवशी हे केस धुतले जात नाहीत असं मानलं जातं. तर हे बघा, मी तुम्हाला सांगितलं की कुठला दिवस हा शुभ आहे आणि कुठला दिवस अशुभ आहे. पण मी तुम्हाला जे अशुभ दिवस सांगितले त्या वेळेस आपल्याला जर आपलं केस धुण्याची जर वेळ आलीच तर हे बघा, काही भरपूर अशा काही समस्या असतात किंवा भरपूर अशा अडचणी असतात ज्याला आपल्याला केस धुवावेच लागतात. तर तेव्हा काय करायचं आहे, तर हे बघा, शुक्रवार आणि रविवार सोडून जर तुम्ही केस धुत असाल तर आपल्याला आपल्या ज्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आहे, म्हणजे आपण ज्याने केस धुणार आहोत त्या पाण्यामध्ये आपल्याला गाईचं कच्चं दूध टाकायचं आहे. कच्चं दूध म्हणजे काय, जे आपण तापवायच्या अगोदर जे दूध असतं बघा, आपण तापवलेलं नाही, त्या अगोदर जे दूध आपण आणतो डेअरीवरून, तर त्या दुधाचे आपल्याला गाईच्या दुधाचे 2 थेंब आपल्याला त्यामध्ये टाकायचे आहेत आणि मग आपल्याला त्या पाण्याने आपले केस धुवायचे आहेत किंवा आंघोळ करायचे आहे. त्यामुळे आपल्याला केस धुण्याचे हे दोष लागत नाही. हा उपाय आपल्याला करायचा आहे. तर अशी छोटीशी माहिती पण अत्यंत महत्त्वाची अशी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. त्याचप्रमाणे तुम्हाला जशी अक्कलकोट स्वामी महाराजांचं नित्य दर्शन घेण्याची जर इच्छा असेल तर मी आपल्या याच यूट्यूब चॅनलवर श्री अक्कलकोट स्वामी महाराजांचं नित्य प्रातःकाळची महापूजा दर्शन, त्याचप्रमाणे श्री अक्कलकोट स्वामी समाधीमध्ये वस्त्रालंकार महापूजेचं दर्शन आणि श्री वटवृक्ष देवस्थान अक्कलकोट स्वामी महाराज महापूजा दर्शन मी आपल्या याच यूट्यूब चॅनलवर संध्याकाळी ठीक 9:30 वाजता अगदी शॉर्ट अशा व्हिडिओमध्ये पोस्ट करत असते. तुम्हाला जर बघण्याची इच्छा असेल तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला संध्याकाळी ठीक 9:30 वाजता भेट द्या. त्याचप्रमाणे त्यानंतर लगेचच मी स्वामींचा संदेश देखील पोस्ट करते, जो आपल्या दुःखमय अंधकारमय जीवनातून आपल्याला सुखाचा आशेचा एक किरण देईल असा तो संदेश असतो. तुम्हाला जर तो देखील बघण्याची इच्छा असेल तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला संध्याकाळी ठीक 9:30 वाजता भेट द्या. झालेली सेवा मी स्वाम्यांच्या चरणी रुजू करते आणि आजच्या व्हिडिओला इथेच थांबवते. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.